मुळात म्हणजे हे वानर घाबरत नाहीयेत. आपण बघताय हे वानर अशा प्रकारे येतात इथे आणि असतात. सकाळची वेळ झालेली आहे. हो वानर बघा.
होय, कसं बघायला बघा तुमच्यावर.
हो आपण इथे बघताय वानर हे घाबरत नाहीत अजिबात. तो बघतोयच आहे, घाबरत नाहीत. भीती वाटते त्यांची.
पाण्याने पाण्याची भांडी घासून भरून देते, तर ठेवाल काय?
ठेवायला आता तो गाडी आल्या त्यानंतर मग कसं ठेवू मी?
नाही झालं की आता मी चालले आतमध्ये.
हां.
गाडीला जावा, तुमचं काम करा.
ए रॅम्बो,
तुम्ही जावा
रॅम्बो
वळवायला तो लय मग धाड धाड वांढर
घाबरत नाही, भीती वाटते आपल्याला. हे बघा इथे समोरच बसलाय, अजिबात घाबरत नाही, आपल्याला चिडवतात ते. रॅम्बो तो बघ, हे बघ, हे हे बघ, हे बघ, हे तो बघ. अरे कुठे चाललास तू? पानं खायला, पानं खायला आलेत. हे अरे तुला दिसतंय की नाही? तो बघ, तो बघ रॅम्बो. अरे रॅम्बो तो बघ, तो बघ. हे अरे रॅम्बो तिकडे बघ. हे तो बघ, हे तो बघ, तो सम- समोर बसलाय बघ, समोर बसलाय. हे इकडे रॅम्बो, तो बघ, तो बघ, तो बघ. अरे तो बघ,
तिथं असेल तो म्हणून.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
पत्रे मोठी.
आणि भीती वाटते हो, समोर येऊन बसलेले अंगणात. इतके वानर आहेत ना हे की भीती वाटते. अ, ताई मी इथं खुर्चीत बसलो होतो आणि माझ्या समोर ते येऊन आणि अजिबात घाबरत नाही, आपल्या चिडवून दाखवतात. भीती वाटली, अंगातून शहारे गेले. एवढ्या मोठे मोठे आहेत ते. एकटा माणूस असेल तर त्याला मारतील धरून. तो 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 बघ, तो घाबर हो तुम्हाला हे करते. कुठे आहे, दिसलाय का रे रॅम्बो? दिसतोय काय?
रॅम्बो, अय रॅम्बो दिसला काय तुला? त्यांची भीती वाटते, कसले खतरनाक आहेत ते, मोठमोठे आहेत एकदम. एकटा माणूस दिसला तर नक्की त्याला हे करतील, कानाखाली मारतील. अय रॅम्बो दिसला काय?
ते खावा, खाली ठेवा मोबाईल, खाली ठेवा. ते टाका बघा.
जाऊ दे, गेले वाटतं. हे बघ रॅम्बो कुठे दिसतात काय तुला? कुठं आहेत? गेले वाटतं. ए रॅम्बो चल, बाद झालं आता, काय उपयोग, गेले ते. गेले काय ते लोक वरती, तू एकटा खाली काय भुंकून करतो साहेब? एकदम मोठे मोठे वानर आले आहेत. बघ कुठं दिसतात काय, बघ कुठे दिसतात बघ, त्या बाजूला असतील. च जा जा रॅम्बो जा आता, चल घरी जा. गेले ते आता, वानर गेले. दिसतात काय कुठं की गेले? काय रे, आंघोळ केलीस काय तू? घाण किती आलायस?
केवढे मोठे होते ते एकदम.